स्टार प्रवाहावरून नवीन मालिका 28 तारखेपासून आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते. kon hotis tu kay zalis tu. Mandar आणि गिरीजा या निमित्तानं माझ्याबरोबर आहेत. खरं तर तिचं शूट आहे आत्ता, पण आम्ही इकडे बीचवर आलोय, त्याच्यामुळे तिचा काही मूड नाही आहे शूटिंगला जायचा. खूप स्वागत rajshri Marathi.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
तो इतका सुंदर समुद्र आहे हा आणि आपण तिथे इंटरव्ह्यू करतोय. हा आवाजच असं असतं ना की सगळी कामं सोडून देऊया आणि इथे बसूया, राईट? काय फिलिंग आहे आता?
हेच की मला का शूट आहे आता? <laughs> आज सुट्टी घेतली असती, उद्यापासून शूट सुरू केलं असतं. मस्त वाटतंय पण इथे.
वा, पण
मी तुला सांगू का दर्शना, हा खूप सुंदर इंटरव्ह्यू दिसणार आहे. <laughs> इंटरव्ह्यू छान होणारच आहे, पण दिसायला पण खूप सुंदर आहे. मागे एवढा सुंदर समुद्र आहे, एवढ्या स्वच्छ बीचवर आहोत आपण, कोकणात आहोत, कुडाळमध्ये आहोत, कमाल फिलिंग आहे.
एवढे इंटरव्ह्यू केलेत आपण, पण हे असं आजवर पहिल्यांदा असेल ना की बीचवर मस्त रिलॅक्स इंटरव्ह्यू करतोय.
हो, पहिल्यांदाच.
अगदीच. आणि मालिकेची जेव्हा अनाऊन्समेंट झाली त्याच्यानंतर एक एक प्रोमो येत होते, लुक येत होते, तर एक वाक्य कॉन्स्टंट होतं, प्रेक्षकांची आवडती लाडकी जोडी परत येणार. सेज it all की प्रेक्षक सुद्धा तुमची वाट बघत होते, राईट? हे कलाकार म्हणून किती भारी गोष्ट आहे.
अर्थातच. आणि जेव्हा मालिका संपली, सुख म्हणजे नक्की काय असतं, तेव्हा सुद्धा प्रेक्षकांचे हेच कमेंट्स होते, मेसेजेस होते की का मालिका संपली किंवा तुम्ही पुन्हा एकदा एकत्र काम करा, मग कुठलंही माध्यम असू दे, पण तुम्हाला एकत्र बघायचं आहे. आणि फायनली त्यांची ही इच्छा पूर्ण होते आणि लगेचच स्टार प्रवाहावरती पुन्हा एकदा आम्ही त्यांचं मनोरंजन करायला सज्ज आहोत. त्यामुळे आम्ही खूप उत्सुक आहोत. आणि प्रेक्षकांचं प्रेम म्हणजे आता लगेच नवीन नावाने फॅन पेजेस पण चालू झालेत त्यांचे.
सुरू झालं हो.
यश कावेरी असेल किंवा kon hotis tu kay zalis tu, तर खरंच खूप ग्रेटफुल आहोत आम्ही की तेव्हासुद्धा ते इतकं प्रेम करत होते आणि आतासुद्धा ते प्रेम इतकं करतायत, तर ते आणखीनच वाढत जावं.
येस, जयदीप, हे मग तेच येत आहे आता, ही सवय बदलावी लागणार आहे आता.
नाही, हेच सगळं <laughs> होईल आता, तीही सवय होईल. पण हे सगळं घडतंय प्रेक्षकांच्या प्रेमामुळे, कारण की त्यांची डिमांड होती की जयदीप गौरीने आणि मंदार गिरीजाने पुन्हा एकत्र यावं. सो thanks to स्टार प्रवाह, त्यांनी आमच्यावर परत एकदा एवढा विश्वास दाखवला आणि एवढ्या मोठ्या मालिकेचा आम्ही दोघेही भाग आहोत. सो मी खरं सांगू का, कलाकारासाठी हेच सुख आहे की आपली एक मालिका संपल्यानंतर 4 महिन्यातच पुन्हा एकदा आपण एका मोठ्या शोचा पार्ट होतो आहे, पुन्हा एकदा आपण घरातून निघणार आहोत शूटिंगला जायला आणि आपल्या आवडतं ठिकाण, शूटिंग सेट, आपल्याला जे काम आवडतं आहे ते करायला आपण पुन्हा एकदा जाणार आहोत. यापेक्षा मोठं मोटिवेशन काय आहे? म्हणजे
येस, पण आधी ना जयदीप गौरी म्हणून ते सगळं होतं, पण आत्ता kon hotis tu kay zalis tu या मालिकेच्या सेटवर तुम्ही गेलात आणि आता वेगळी नाव आहेत ना, यश आणि कावेरी हे नाव आहे. तुम्हाला तो तो दिवस रिकलेक्ट झाला असेल ना जेव्हा तुम्ही पहिल्यांदा एकत्र शूटला आला होता आणि आता पुन्हा एकदा?
हो, ऑफकोर्स. पण आता आमच्या डोक्यात हे आहे की आता हे पण आम्हाला तितक्याच ताकदीने प्रेझेंट करायचं आहे. आणि आधीपासून आता एक 4.5 वर्ष एकत्र काम केल्यामुळे आता एक तो कम्फर्ट झोन आहे, त्याच्यामुळे आता फक्त कामाकडे लक्ष, आता <laughs> काम आता आणखीन चांगलं करायचं आहे. आणि सुकन्या मॅम आहेत, वैभव सर आहेत, त्यांच्याबरोबर सीन करायचे आहेत, त्यामुळे आता तिकडेच लक्ष केंद्रित आहे. <laughs>
जी 4.5 वर्ष जी आम्ही केमिस्ट्री डेव्हलप केली आहे त्या केमिस्ट्रीला अजून खुलवायचं आहे.
हो,
म्हणजे आता यश आणि कावेरीच्या रूपाने आपल्याला अजून एक चान्स मिळालेला आहे. तर सो ज्या गोष्टी आपण नाही दाखवल्या आहेत, जी केमिस्ट्री अजून बाकी आहे, अजून बरंच काही एक्सप्लोअर करू शकतो, अजून बरंच काही आपण दोघे मिळून प्रेक्षकांचं मनोरंजन करू शकतो. सो ते सगळे प्रयत्न चालू राहणार आहेत थ्रू आउट the show. जसं जसं शो पुढे जाईल, ग्रॅज्युअली स्टोरी पुढे जाईल, तशी अजून मजा येत जाणार.
अगदीच. आणि खरं तर खूप मस्त आहे, असं वाटतं हा इंटरव्ह्यू चालत राहावा, पण तुम्हाला खूप इंटरव्ह्यू द्यायचे अजून पण. Thank you so much. तोपर्यंत ऑल the very best. गप्पा मारत राहू आणि मजा करा. कोकण शूट चालू होतंय कोकणात आता.
हो हो हो.
आणि thank you, thank you. तुम्ही सगळे पत्रकार मुंबईवरून इथे कुडाळमध्ये आलात, कोकणात आलात एवढा लांबचा प्रवास करून आणि तुम्ही आमच्या मालिकेसाठी आणि स्टार प्रवाहासाठी इथे आलात. सो तुमचे खूप खूप आभार.
Always pleasure. Thank you.
Thank you.
Thank you.